नमस्कार मंडळी, मी निलबेकर स्वागत करत आहे आपला Sahyadri Te Kokan यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला. एक mansoon ride होणार आहे आपली त्र्यंबकेश्वरपर्यंत नाशिक. आम्ही तर निघतोय भाईंदरवरून, पण आम्हाला मिळणार आहेत आपले मित्रमंडळी, ते पण कुठे आता घोडबंदर रोडला आपण तिथे थांबणार आहोत. ठाण्यामार्गे आपण जाणार आहोत त्र्यंबकेश्वरपर्यंत. तर पाहूया कशी आपली राईड होणार आहे आणि ओव्हरऑल व्हिडिओ कसा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूच. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी, फायनल आपण राईडला सुरुवात करतोय. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मंडळी शुभ सकाळ. आणि आता आपण पोहोचलो घोडबंदर रोडला, इथे आपला मीटअप पॉईंट आहे. आणि म्हटलं मला वाटतं मंडळी अजूनपर्यंत पोहोचली नाही, ती पोहोचेल एवढ्यात. तर मंडळी ही आहे आपली गाडी आणि प्रेम पण आपल्यासोबत आहे या ट्रिपमध्ये. अचानक प्लॅन झाला, असं फिक्स नव्हतं की जायचं आहे नाही जायचं आहे, पण बोललो चला काही ना काहीतरी एक ट्रिप व्हायला पाहिजे. आणि मध्यंतरीच्या काळात माझे व्हिडिओ नाही पडत आहेत, कारण आपला कम्प्युटर जरा बंद पडलेला, तर कालच त्याला स्टार्ट केला आणि आता आपल्या व्हिडिओ कंटिन्युअस येतीलच. सकाळ आहे, सकाळ झाले आहे पण अजून उजेड नाही झाला आहे प्रॉपर, त्याच्यामुळे हा इश्यू आहे. फायनली आमच्या नैलेशचं आगमन झालेलं आहे. तर नैलेशने आपल्याकडे रेनकोट आणलेला आहे. रेनकोट हा भारी घेतलास रे.
कामावरनं दिलं, कामावरनं दिलेलं आहे.
हा चला आता रेनकोट विअर करू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. नैलेश आपल्या त्यांच्या मित्रमंडळीला पण भेटवेल आपल्याला, बरोबर ना नैल्या? तर मंडळी फायनली आपली राईड होते सुरुवात आणि आपण जात आहोत त्र्यंबकेश्वरला. आणि इथून म्हणजे 172 किलोमीटर्सचा हा प्रवास असणार आहे आणि पाऊस पण खूप आहे, सकाळपासून पडतोय. तर पाहूया आपला प्रवास नक्की कसा होणार आहे.
आता हेल्मेट खाली येते ना, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय मला.
मंडळी आता उजेड आहे कुठं आणि आता ठाण्यामध्ये आहोत. आपल्या पुढे आपले रायडर लोक आपण आहेत, म्हणजे आपले टीम मेंबर. तर नंतर तुम्हाला इंट्रोड्यूस करवतो एका एका बरोबर. आणि चला तर आता प्रवास कसा होणार आहे काय माहिती.
कोण आहे?
तुझं नाव मित्रा?
आनंद मांजरे.
तुमचा स्वप्नील.
स्वप्नील.
आणि असे आपले सोबत चालणार आहे, काय मित्रा नाव?
सिद्धेश.
निलेश.
सिद्धेश. सिद्धेश.
माझं नाव निलेश. <laughs> ओमकार.
ओंकार.
तर असे आपले टीम मेंबर्स आहेत, अभिनय आणि तुझं नाव हेमंत.
अभिनय. अभिनय. हेमंत.
तर असे खूप सारे आपले टीम मेंबर्स आहेत आणि सगळे मिळून आपण हा प्रवास करणार आहोत आणि खूप मजा येणार आहे आणि इंटरेस्टिंग होणार आहे हा Vlog. आणि नैलेश पण आहे आपल्यासोबत, तर खूप मजा येईल.
अतिशय सुंदर असा रोड आपल्याला दिसत आहे. काय काय
तर मंडळी, आपण आता इंट्रोडक्शन घेतलं आपल्या मित्रमंडळींचं आणि पुढचा प्रवासाला सुरुवात केली. तसा आपला हा प्रवास होणार आहे भिवंडी बायपास आणि कसारा घाटातून, तर खूप मजा येईल.
अतिशय सुंदर असा घाणेरडा रोड इथे आपल्याला दिसत आहे आणि अशा घाणेरड्या रस्त्यावरून आम्ही इथे राईड करत आहोत.
दाबते का ना बटन? अरे पाहिलं दाब बटन दाब, आवाज पण नाही आला मला बीपचा.
आला, मला आला.
नदी नदी.
तू साईडने घे.
मंडळी, अतिशय हेवी पावसाने आमचं स्वागत केलं या ठिकाणी येऊन आणि मध्यंतरी गाडी बंद पडली तिकडे एकाची आणि त्याच्यामुळे सगळी ट्रॅफिक लागली होती. पण फायनली आम्ही इथपर्यंत आलो ट्रॅफिक पार करून. आणि असा अथांग पाऊस आहे बघा मस्त, आणि सगळे आम्ही थांबलो असे, लय भारी. तर मंडळी, फायनली बेत झालाय आमचा नाश्त्याचा आणि आम्ही या ठिकाणी थांबलो आहोत. अशा प्रकारचा पाऊस पडतोय आणि आमचा सगळा ग्रुप इकडे थांबलेला आहे. आणि बघूया नाश्त्याची सोय केली, पोहे आहे, मेंदूवडा आणि मिसळ वगैरेचा बेत आहे. इथना नंतर झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया, पुढचा प्रवास करणार आहोत. पाऊस खूप आहे, म्हणजे हेवी, आम्ही एक्सपेक्ट नव्हता केलेला की एवढा पाऊस असेल, पण त्याप्रमाणे खूप पाऊस आहे. पूर्ण माझी टी शर्ट बघा ओली झालेली आहे Rain स्वेटर घालून पण, कारण कॅप नव्हती घातली होती. हेल्मेटच्या पाठच्या बाजूनी सगळं पाणी आतमध्ये गेलं आणि फ्रंट साईडून थोडंसं भिजलेलो आहे, हे बघा. तर काही नाही, व्हिडिओ तर आपली कंटिन्यू करणार आहोत. जे आपण डेस्टिनेशन ठरवलेलं आहे तिथपर्यंत आपण जाण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आत्ता वाजलेले आहेत मंडळी 8 वाजलेले आहेत. आम्ही 12पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आमचे आले पोहे आणि आलेला आहे चहा, आणि चहा आणि पोह्याचा आम्ही बेत करतोय. तर मंडळी, आता आमचा नाश्ता झालेला आहे या ठिकाणी आणि आम्ही आता इथनं परत बाईक रायडिंग करणार आहोत. आणि थेट आता नेक्स्ट स्टॉप कुठला असेल आपला मित्रा? इगतपुरीला आता नेक्स्ट स्टॉप थांबणार आहोत आम्ही. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करू आता. धन्यवाद. कोण आता मेन माणूस आहे, प्लॅनर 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 प्लॅनर.
मेन माणूस आहे आमचा. प्लॅनर.
नदी चालू मधून टाक, मधून टाक, मधून टाक.
ते त्याला बोललो मग
तर मंडळी, आम्ही नदीमध्ये पोहोचलो आहे. हे बघा पाणी, नदी. आणि नदीच्या पाठीपासून आपण आता निघतोय वरती.
काही भाऊ पाणी किती वाढलं.
बघा किती पाणी आहे मंडळी, इथं नदी. हो, लय भारी, लय भारी. अशी मजा असते मित्रांनो पावसाळी रायडिंग करायला आणि खूप इंटरेस्टिंग वाटतंय.
का तुला टाकायला लागेल ना कुठं तरी आज.
इकडे ह्या साईडला ना
हा टाक इथनं. काय आहे नक्की
नदी
ओव्हरफ्लो किती झाले. हा बघ आता ह्याची एक कमी होती.
मंडळी, नदीला पाणी बघा किती आहे. हे बघा, भरायला लागतंय अक्षरशः.
मित्रांनो, आम्ही या रस्त्याने यायचं डिसाईड केलं, पण हा पाऊस आणि हा रस्त्याची हालत पाहता आमचा हा प्रवास खूपच कॉम्प्लिकेटेड होणार आहे. म्हणजे कसं बघा, आता पाऊस पण थांबायचं नाव घेत नाही आहे, अक्षरशः अथांग पाऊस पडतोय आणि हा खड्डा पडलेल्या रस्त्यांमुळे ट्रॅफिक एवढी लागलेली आहे ना, मी थोडा थोडा करत आम्ही हा प्रवास करतोय.
त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे.
आणि हा पूर्ण प्रवासात सगळ्या मोठ्या गाड्या आहेत, म्हणजे छोट्या गाड्या कमी आहेत आणि मोठ्याच गाड्या जास्त आहेत, त्यामुळे ट्रॅफिक फुल टू लागलेली आहे. मध्यंतरी मी खूप प्लॅन करत होतो की एखादी पावसाळी ट्रिप होईल आपली होईल, आणि फायनली झाली आणि झाली आहे. तर आपण अशा प्रकारच्या पावसात आणि ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे, पण काही नाही, हा प्रवास पण आपण कंप्लीट करूच.
मंडळी, आम्ही फसलो ट्रॅफिकमध्ये. अशा प्रकारचे ट्रॅफिक आहे, मध्येच अडकलो. समोर नैलेश आहे, प्रेम आहे, पाठी आपली पब्लिक पण आलेली आहे. आणि बघूया कसं होणार आहे. खूप दिक्कत भरा झाला हा प्रवास. आम्ही सकाळी 5 वाजता निघालो आहोत आणि तरीसुद्धा अजून आम्ही इकडेच आहोत. म्हणजे 70 किलोमीटर चाललो आपण, फक्त 70 किलोमीटर आम्ही आलोत फक्त, अजून 100 किलोमीटर बाकी आहे.
हे श्याम पाटी आहे, त्यांनी आपल्याकडे येईल तो विचारायला.
तर आता मी साम टीव्हीवरती देतो इंटरव्ह्यू, आमचं मनोगत. तर आपले मित्रमंडळी पण सोबत आहे. तर बघूया आता, म्हणजे थोडं बहुत सांगायचं आहे आपला एक्सपिरियन्स कसा झाला जिथपर्यंत येण्याचा, आणि खड्डे, ट्रॅफिक मध्ये गाड्या बंद पडलेल्या होत्या त्या तशाच आहेत.
सांग.
मुंबई नाशिक महामार्गावर गेल्या 24 तासापासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. गेल्या 20 ते 25 दिवसापासून रोजच ही वाहतूक कोंडी होत आहे. मात्र काल या वाहतूक कोंडीने हद्दच पार केली असल्याने 8 ते 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अक्षरशः पोलीस प्रशासन सुद्धा आता हतबल झालेले आहे. पोलीस किती वेळ यांना ही वाहतूक कोंडी पार करण्यासाठी लागला, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय सांगाल, तुम्ही कुठले आले?
आम्ही मुंबईवरून आलो. आम्ही आता प्लॅन केलेला की नाशिकला जाऊन बीचसाठी संडे आहे म्हणून. तर आम्ही सकाळी 5 वाजता निघालो होतो, पण अजून सुद्धा आम्ही लगभग इथे कसारा पण पार नाही केला आहे. त्याआधीच आम्हाला इथे 10 वाजता लगभग. तर मित्रांनो, मला साम TV वरती बघा आणि त्या IBN वरती बघा, ही अशी ट्रॅफिक आहे.
आहे तो इथे पूर्णपणे ट्रॅफिक आहे आणि याच वाहतूकमध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्रास पण झालेला आहे.
आणि दादाने आमचा इंटरव्ह्यू घेतला. आम्ही थांबलो आहोत असेच. आणि बघा, आत्ता आम्ही कुठे ट्रॅफिकमधनं क्लिअर झालो आहे आणि आमची सगळी मंडळी ही अशी उभी आहे. <laughs> आता पुढचा प्रवास एकदम सोयीस्कर होईल, कारण याच्यानंतर आम्हाला मोस्ट ऑफ the traffic मिळणार नाही असं मला वाटतं.
न्यूज रिपोर्टर दादाला आमचं मनोगत सांगून आम्ही तिथून निघालो, पण पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. अशाच पावसाच्या अग्नीत सुया टोचत आम्ही हा प्रवास करतोय आणि एका अर्थी हे पण झालं की ट्रॅफिकमधनं आम्ही क्लिअर झालो आणि आम्हाला चांगला सोयीस्कर असा रस्ता भेटला, त्यामुळे आपला हा प्रवास एकदम सोयीस्कर होईल. मंडळी, पावसाने पूर्णपणे भिजलोय आणि थोड्या वेळातच आपण कसाऱ्यापर्यंत पोचू. तिथे एक स्टॉप घेऊ आणि नंतर मग पुढे जाऊ. कसारा घाटात पोचताच निसर्गरम्य सौंदर्यांनी आमचं स्वागत केलं आणि आम्हाला खूप भारी वाटलं.
हो नाही, अतिशय सुंदर असं दृश्य आम्हाला दिसत आहे आणि या दृश्याचा आनंद मी आणि नील बैकर घेत आहे. <laughs> आणि हे बघा, हे बघा, या लाटा, या लाटा. हो नाही, एक नंबर आहे.
एक नंबर व्ह्यू आहे रे इकडे, एक नंबर व्ह्यू आहे. आता ते कॅमेरा चालूच ठेवावा.
तर निसर्गरम्य सौंदर्याचा आनंद घेत आपण हा प्रवास करत आहोत आणि आता आपण कसारा घाटामध्ये पोहोचतोय. आणि हा निसर्गरम्य सौंदर्य बघा आजूबाजू किती सुंदर आणि मंत्रमुग्ध करतोय आपल्याला. सगळ्या आपल्या मित्रमंडळी पण बाईकवरती आहेत, प्रवास करतायत आणि डोंगर रांगा आणि हा पाऊस आपलं स्वागत करतोय कसारा घाटातून नाशिकमध्ये. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये आपल्याला भगवान शिवचे चांगले दर्शन भेटतीलच आणि खूप मजा येईल. तर मंडळी आपण आलो आहोत कसारा आणि बघा अशा प्रकारचा व्ह्यू आहे. कसारा इथनं स्टार्ट होतोय.
कायला गाडी कुठं येईल खाली आली तर.
माझ्या केसां अवतार बघा केसांचा कसा आहे,
हा
पण काय नाही इथं थोडासा बघूया चहाची व्यवस्था होते का, थोडं चहा पिऊया, चहाचा बेत करायचा विचार आहे. आणि आपली मंडळी सगळी <laughs> डांबर कोणी वापरली नाही तर नुसतं.
फायनली मंडळी, कसारा घाट पार करून आम्ही पोचतोय इगतपुरीला. आता इगतपुरीवरून आम्हाला आणखी 45 ते 40 किलोमीटरचा हा प्रवास होणार आहे, जो आम्हाला थेट नेऊन पोचवणार आहे ज्योतिर्लिंग क्षेत्र त्र्यंबकेश्वरला.
मंडळी, आता ऑलमोस्ट आम्ही पोचलो आहोत आणि हा आपला अशा प्रकारचा रस्ता आहे. मित्रमंडळी आपले पुढे गेलेले आहेत ऑलरेडी आणि हे बघा, ही टुरिस्ट आहेत, आम्ही पण टुरिस्ट आहोत, बाईक राईड करत आलोत. आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो, काय अफाट व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे बघा, एक नंबर व्ह्यू. आणि हे व्ह्यू मन मंत्रमुग्ध करतोय, म्हणजे हे निसर्गरम्य सौंदर्य बघा आणि खूप मजा येत आहे. पोचतोय आम्ही सावकाश सावकाश. डोंगर बाबा तो तो बघ तिकडं. मग तर मंडळी, इथं आम्ही थांबलोय आणि हा व्ह्यू बघा, काय जबरदस्त व्ह्यू आहे. म्हणजे असं निसर्ग सौंदर्याने नटलेलं आपलं त्र्यंबकेश्वर एकदम मनाला मंत्रमुग्ध करतोय. आणि माझा हेल्मेट पण हेवी झालाय, मी हेल्मेट काढतो आता. हा हा हा, तरी चांगल्या जागेवर फोटो काढायला थांबा कुठेतरी आपली गँग. आणि आता आपण पोहोचतोय ऑलमोस्ट. आता किती 5 का 10 किलोमीटर आहे फक्त. त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर फुल मान्सून. हा बघ, आता पाऊस पण पडला आणि आम्ही पावसात भिजतोय मंडळी. आता मी प्रेमला दिलंय स्टँड बघ, स्टँड चांगला स्टँड स्टँड हो काय. आम्ही खूप एन्जॉय करतोय येऊन आणि खूप मजा आली. सगळे मित्रमंडळी सोबत असा प्रवास करायला पावसात ना मजा पण आली खूप आणि निसर्गमय वातावरण पण पाहायला मिळालं. हे बघा किती एकदम भारी वाटतंय निसर्गरम्य वातावरण. हे आहे नाशिक त्र्यंबकेश्वर. वा, जबरदस्त मंडळी, असं निसर्गरम्य वातावरण आहे बघा, काय भारी वाटतोय. नादिया वरणा येतात ते तरी बघ असं ना पांडव.
तर मंडळी आम्ही पोचतोय, अशा प्रकारचं काम झालंय माझा आणि प्रेम चालवते गाडी आणि आलो इथपर्यंत गाडी चालवत चालवत आणि मंदिरापाशी चाललोय आम्ही. हे आता आम्ही आलो त्र्यंबकेश्वरमध्ये. राईट साईडने घेऊ, राईट साईडने जास्त आहे, जास्त खड्डा आहे,
कुठं?
नाही तर इकडं ना घे अपोजिटने.
अरे बापरे,
नदी आहे नदी, असते असते जाऊ दे.
घेतच नाहीत ना व्हिडिओ.
घेतोय घेतोय, व्हिडिओ चालू आहे. हे अशा प्रकारच्या नदीमधनं आम्ही गाडी चालवत जात आहोत. रस्ता चांगला आहे पण पाऊस एवढा होता की मंडळी आम्हाला अशा नदीमधनं प्रवास करावा लागतोय.
गाडीची हालत बघ काय झाली.
तर मंडळी आम्ही फायनली पोहोचलो आहोत त्र्यंबकेश्वरला, श्री क्षेत्र. आणि अशा प्रकारचे एंट्री गेट आहे आणि आमच्या आता पार्किंग तिकडे बाईक वगैरे सर्व, आणि नंतर मग दर्शनाला जाऊ, बरोबर ना? दर्शन आपल्याला आता वाईट नाही, आता किती कसं भेटणार आहे, कारण आता वाजले आहेत 2. लाईव्ह दर्शन श्री त्र्यंबकेश्वर महादेव, आतमध्ये जायला भेटणार ना आपल्याला. तर फायनली मंडळी आम्ही पोहोचलो त्र्यंबकेश्वरला आणि पण आम्हाला मंडळी इथे भेटणार नाही आहे दर्शन, आतमध्ये जायला खूप गर्दी आहे, कारण येण्यामध्येच आम्हाला खूप वेळ झाला आणि त्याच्यामुळे आम्हाला आतमध्ये जाण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतोय. आम्ही आता इकडनं दर्शन घेणार आहोत सगळेजण, सगळे फोटोग्राफर्स. हा असा कळश आहे मेन गाभारा मंदिराचा आणि पाठीमागं व्ह्यू बघा काय जबरदस्त दिसतोय. मंडळी आता आम्ही त्र्यंबकेश्वरला निघतोय.
हे पुढे माझ्या मंदिर आहे श्री महादेवाचं त्र्यंबकेश्वर. पण आतमध्ये जाण्यासाठी आम्हाला 3 तासाची वेटिंग लिस्ट आहे, लाईन आहे, म्हणून आम्ही अवॉइड करतोय आणि इथूनच आम्ही आमच्या दर्शनाला. पुन्हा परतीचा प्रवास आमचा, प्रसादी घेतली आणि मुखदर्शन दुरूनच, कारण आम्हाला उशीर झालेला होता खूप ट्रॅफिक आणि पावसामुळे. आणि तरीसुद्धा काही नाही, नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा आम्ही नक्की आतून दर्शन घेऊ आणि तुम्हाला दाखवू पण आवाराचा परिसर वगैरे सगळं काही. पण आता ते पॉसिबल नाही आहे आणि आता पहिले जेवणाची व्यवस्था करावी लागेल आम्हाला, कारण भूक तर खूप लागलेली आहे. कारण सकाळी आम्ही फक्त पोहे खाल्लेले, ते पण काहीतरी 8 किंवा 9 वाजता आम्ही ते पोहे खाल्लेले. त्यानंतर आम्ही काहीच खाल्लं नाही, अक्षरशः पाणीसुद्धा पियालो नाही असं मला वाटतं. नाही ना, पाणी पण नाही पियालो ना, नाही. तर मंडळी, इथे आम्ही आमचा Vlog संपवतोय. आम्ही आता परत परतीच्या प्रवासाकडे चाललोय आणि खूप मजा आली या राईडमध्ये, खूप जल्लोषही झाला.